नमस्कार मंडळी, तर बघा आता आपलं काय चालू आहे तिथे वावर तर तुम्हाला हिरवगार छान वावर दिसायला लागला असन, पण काय आहे माहिती का, आता हे चालू आहे खुरपायला. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं म्हणलं की एवढ्या वाटणीमध्ये आपण तीन प्रकारचे पिकं घेतलेत. काय काय, एक कोथिंबीर, मेथी आणि शेपा. तर ह्या तिन्ही पैकी आता कोणतं कोणतं आलंय ते तुम्हाला मी नक्की दाखवते. कारण पावसानं एवढा धोका दिला का ना की ज्यावेळेस पाऊस आला होता त्यावेळेस आम्ही आवडीनं पेरलं आणि नंतर काय झालं, पाऊस बंद झाला. एक पंधरा तीन वार पाऊसच आला नाही त्याच्यामुळं. तर आता बघायची अवस्था भाजीपाल्याची कशी झाली. इथं बघा ही आहे कोथिंबीर. तर ह्या कोथिंबीरीमध्ये जास्त गवत वापलंय. गवत वापर नका, गवत कोणत्या शेतात वापरत नाही. पण आता ही खुरपून घ्यायला चालू आहे. ही कोथिंबीर खुरपिल्यानंतर जास्त वाढते आणि तेजदार होते आणि मग आपल्याला विकायला उपटायला मेथी येते ती कोथिंबीर. आणि गावरान कोथिंबीर आहे तर एवढी छान आहे. तर ही बघा कोथिंबीर अशी आली, अशी कोथिंबीर आली. तर बघा कोणता पण भाजीपाला करायला गेलं ना तर त्याच्या मागे इतकं कष्ट असते शेतकऱ्याचं, इतकी परेशानी असते. लोकांना मार्केटमध्ये गेलं का ना घ्यायला की भाव कमी आहे जास्त आहे एवढं टेन्शन राहतं. पण आम्हाला किती टेन्शन, भाव उतरले कमी जास्त झाल्यावर आम्हाला काय येत असेल टेन्शन, हे फक्त शेतकरी समजू शकतो. आणि बघा आता हे खुरपून घ्यायचं आणि मग नंतर मार्केटला न्यायचं. त्यावर तर भाव तर उतरले पार तीन आणि चार रुपयाला तर पेंडी झाली. तर मग काय परवडते आम्हाला सांगा. एवढी मेहनत करून दुसरं पीक सोयाबीन पेरायचं होतं आम्हाला ह्याच्यात, पण आम्ही सोयाबीन पेरलं नाही. म्हणलं ह्या तिन्ही पण ह्याला भाव आहे तर म्हणलं जास्त, तर बघू मार्केट गवसलं तर गवसलं म्हणून आम्ही ही पेरलं. तर ह्याची अवस्था अशी झाली. तर आता मेथी, तुम्हाला मेथीचं पण काय हाल झाले तर ही पण दाखवते. तर हे बघा मेथी आता एक फक्त चाळीस पन्नास पेंड्या निघल्या बघा मेथीच्या. तर ही मेथी अशी आली, ह्याच्यात गवत जास्त आहे आणि मेथी एक ह्यातली उपटिली, त्याला फुलं पण आल्यात. आणि मध्ये पाऊस पडला नाही ना त्याच्यामुळे सगळी मेथी करपून करपून गेली, सगळा धुरळा झाला त्याचा. हे बघा इथं करपलेली सुद्धा कशी पांढरी दिसायली, अशी मेथी करपलेली असते. कारण त्याला पाऊस कमी आणि ऊन जास्त, त्याच्यामुळे ती जास्त अशी जळून गेली. तर निघले आपलं जेवढं आपण बी पेरलं होतं ना खत पाणी त्याला, तेवढं सुद्धा पैसे निघले नाहीत त्या मेथीचे. एक पन्नास किलो आपण कट्टा पेरला होता मेथीचा, तर तेवढे सुद्धा पैसे निघले नाहीत ते चाळीस पन्नास पेंड्यामध्ये. आता ही खायापुरती राहिली, थोडी थोडी खायला निघते. चला आता आपण शेपाचे काय हाल आहे तर ते शेपाचे थोड्या हिशोबात तरी आहे शेपा, पण त्याचं पण काय चालू आहे बघूया. आता हे गवत उपटायला चालू होतं, पाऊस आलता मध्येच, त्या पावसानं सगळा थोडा राडा केला कामाचा. आणि पण पाऊस पण लागतोच, पाऊस पण यावाच लागतोय.
तर इकडं बघा हे खुरपायला आपले कारभारी पण गवत काढतात ते शेपातलं आणि शेपा मस्त आल्या आता. ते कोथिंबीर आणि शेपा मेथी गेली. तर आता या शेपाला पण भाव आहे, पण त्यात गवत झालं इतकंही बघा तुम्ही गवत दिसतंय. तर हे गवत असं उपटायला चाललंय. <coughs> जरा सर्दीने खोकला झालाय, पण शेतात आल्याशिवाय थोडंसं काम केल्याशिवाय भागत नसते. हे भाजीपाला नाही बघितलं तरी सगळं असंच वायाला जातंय. तर इकडं आमचे पप्पा पण काढते ते गवत. पप्पा आता आहे ना शेपाला भाव थोडा? होय पप्पा, किती भाव आहे आता? दहा पंधरा रुपयाला पेंडी असेल की तरी वीस रुपयाला आहे का ना? दहा रुपयाला. आता आणि का आपली निघूस तर कितीला होती काय माहिती आ? पण नुसतं गवत खुरपू खुरपू परेशान. बघा सगळेच आमच्या घरातले सगळे माणसं काम करीत असतात. आता तरी एक दोघ जण घरी गेले तर जनावर ते घेऊन, आणि असं चालू आहे खुरपायला गवत. तर बघा या मंडळी तुम्ही पण सगळे खुरपू लागायला तर आलात ना, तर आमचं एक दोन तासामध्ये सगळं हे वावर खुरपायचं होईन बघा. एवढं काय सुद्धा राहायचं नाही. जाता जाता संध्याकाळच्या सकाळच्या भाजीपुरत्या दोन वेळेच्या भाजीचं सुद्धा भाजीपाला घेऊन जावा. <coughs> शेतकरी काय तसं खाली हात लावणार नाही तर भाजीपाला भाकरी बरं खायला म्हणा, नुसतं भाजी करायला म्हणा, जाताना आम्ही बाया तर कधी कामाला लावले नाही, तर आम्ही त्यांना जाताना घेऊन जावं म्हणत असतात, तुम्हाला काय न्यायची भाजी खायला ते घेऊन जावा. तर असा आला आमचा भाजीपाला. आता बघू शेपाला आणि ती भाव गवसत आहे का नाही ते. तुमच्या इकडे काय भाव चालू आहे इथं शेपा कोथिंबीरीला आणि मेथीला, हे पण नक्की सांगा मला कमेंट करून. आता बघू आपली बी किती भेटतात किती नाही ते. आपण जास्त आशा काय करत नाहीत, पण हे जेवढं आपण बी खात पाणी पेरले ना तेवढं तरी निघलं ना त्याचा दाम तरी बास झाला. जास्त काय एवढं निघलं नाही त्याचं तरी, पण एवढं खुरपिलेलं आणि थोडी मेहनत केलेली तरी बास झाला एवढंच. चला बाय मंडळी, बघा आता घेतो खुरपून एवढं वावर पडदिशीनं, कारण लय मोठे आज काय होणार नाही, कमीत कमी ह्याला चार पाच दिवस जाते ना आणि एवढं खुरपायला चालू आहे. आणि पाऊस मध्येच येतो जातो, बाकीची पण कामं असतात, त्याच्यामुळं उशीर लागते खुरपायला. चला बाय बाय.